आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा.
गगनबावडा, पन्हाळा, राधानगरी तालुक्यातील धामणी पट्ट्यातील अनेक गावांची जीवनदायी असणाऱ्या धामणी जलसिंचन प्रकल्पाच्या पूर्णत्वाच्या मागणीसाठी धामणी खोऱ्यातील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. शासन लोकप्रतिनिधी पातळीवर हा बहिष्कार मागे घेण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. मात्र कोल्हापूरच्या विद्यमान खासदारांनी धामणी प्रकल्पाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याची टीका प्राध्यापक संजय मंडलिक यांनी गगनबावडा तालुक्यातील वेतवडे येथील प्रचारसभेत करत त्या खासदारांची शिक्षा मला का असा प्रश्न उपस्थित केला. जनतेने मला विजयी करून खासदार केल्यावर सर्वात प्रथम धामणी प्रकल्प पूर्ण करणार असल्याचे अभिवचन गगनबावडा भाजपच्या वतीने आयोजित या प्रचारसभेत दिले.
फार मोठी गोष्ट होईल. फक्त मला अनेक लोकांनी सांगितलं, आमदारांनी लक्ष घातलं, शासनाने लक्ष घातलं, तर खासदारने काय लक्ष घातलं नाही. आता त्या खासदाराची शिक्षा मला का देता असा मी प्रश्न त्यांना विचारला. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो, जर मला आपण विजयी केला तर सगळ्यात पहिलं काम जर मी काय करेन तर धामणी प्रकल्प पूर्ण करेन, एवढं या निमित्तानं मला सांगायचं आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून कायमपणानं गगनबावडा तालुका जरी लहान असला तरी या गगनबावडा तालुक्याचं जे आपल्या सगळ्यांचं जे तुळशीचं पान यामध्ये पडणार आहे, या तुळशीच्या पानामुळेच हे वजन वर होणार आहे आणि खऱ्या अर्थानं माझा विजय होणार आहे. आणि म्हणून कायमपणानं आपण वृत्तपत्रामध्ये म्हटलं जातंय, जिकडे पीजी तिकडे विजय इजी. आणि पण आज सिद्ध झालेलं आहे, इकडे आमच्याकडे पीजी आहे त्यामुळे माझ्या विजयाला काही अडचण राहिलेली नाही. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं माझं चिन्ह जे धनुष्यबाण आहे त्या धनुष्यबाण चिन्हावर आपल्या गगनबावडा तालुक्यातल्या माता भगिनी तरुण मित्रांनी भरभरून मतं द्यावी. तुम्ही जे मत द्याल ते मत वाया गेलेलं नाही, अशा पद्धतीने चांगलं काम मी पाच वर्षामध्ये करेन, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.